काहीतरी चटपटीत उन्हाळ्यात खायचं असेल तर चला तर आपण पानपुरी बनवायला घेऊया. तर इथे एक वाटी चिंच घेतली मी, बिया काढलेत, साफ करून घेतली छान, आणि पाव वाटी काळे खजूर घेतलेत, भिजत टाकलेत 1-1.5 तास. आता पुढची तयारी करूया. एक मोठी वाटी कोथिंबीर घेतली काड्यासह, मिरच्या आणि आलं आपण सर्वात प्रथम वाटून घेणार आहोत. तर 10 ते 15 मिरच्या मी कट करून घेतल्यात, या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. 2 इंच आलं पाणी न टाकता आपण वाटून घेतलंय. आता आपण काढून घेऊया एका वाटीमध्ये. 1.5 वाटी पुदिन्याचे पानं घेतलेत. कोथिंबीर टाकून घेऊया आपण आता. या चटणीमध्ये जर कोथिंबीरच्या काड्या घेतल्या तर छान लागते आणखीन चव. मोठा 1 चमचा जिरे घेतले भाजलेले, पानपुरी मसाला 1 चमचा, काळं मीठ घेतले पाव चमचा, चवी अनुसार मीठ घेतले साधं आपलं, आलं आणि मिरच्याचा जर ठेचा केला तर इथं 1.5 चमचा घेतला आपण. एक लिंबाचा रस पिळून घेऊया. 5 चमचे दही घेतले, ते पण आता टाकून घेऊ आपण. आमचूर पावडर घेतले पाव चमचा. थंड पाणी घालून आपण याला बारीक पेस्ट करून घ्यायचे. आपली पेस्ट आता तयार झाली आहे. एका भांड्यात आपण काढून घेऊया मोठ्या. ज्या भांड्यात मी वाटण केलं त्याच्यातच थोडं पाणी टाकलंय 1 ग्लासभर, आणि आपण तो ओतून घेऊया. मिक्स करूया. अजून पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे आपण अजून पाणी टाकून मिक्स करून घ्यायचंय. एवढं पातळ आपल्याला हवंय तिखट पाणी. आणि हा जर मिरचीचा ठेचा आहे ना, ज्याला पाहिजे तिखट तर बाजूला घेऊन आपण घेऊ शकतो, कारण एक सगळं एकत्र टाकल्याच्या नंतर तिखट होतं भरपूर, मग मुलांना खाता येत नाही. आता इथं चिंच आणि खजूर आपण वाटून घेतले, बारीक पेस्ट करून घेतली त्याची. गरजेनुसार आपण त्याच्यात पाणी थोडं थोडं करून टाकू. मिक्स करायचं आहे.
खूपच घट्ट आहेत, आपण अजून थोडं त्याच्यात पाणी ॲड करू. इथं 2.5 ग्लास पाणी ओतले मी. 1 वाटी गूळ घेतलाय बारीक कट करून, तो टाकूया. भाजलेले जिऱ्याची पावडर आहे 1 मोठा चमचा, काळं मीठ 1 चमचा, लाल तिखट घेतलं 1.5 चमचा, पानपुरी मसाला घेतला 1 चमचा, चवीनुसार मीठ घेतलंय, आमसूल पावडर घेतले 1 चमचा. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचे जे खडे आहेत ते पण फोडून घ्यायचे, तोपर्यंत वितळून होतील. असं हलवून घ्यायचं आपल्या सर्व. तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊया. अर्धा किलो बटाटा उकडून घेतलाय सालं काढून. आता मॅश करून घेऊ मॅशरने. इथं माझ्या बहिणीचा मुलगा मला मदत करतोय मॅश करायला. अर्धा किलो सफेद वाटाणा 7-8 तास पाण्यात भिजत ठेवला होता. त्यानंतर कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या घेतल्यात. वाटाण्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि तेल घातलंय. आता आपल्या इथे सगळं रेडी झालंय पानपुरीला लागणारं साहित्य. वाटाणा आहे, गोड पाणी आहे, तिखट पाणी आणि उकडलेला बटाटा. आता आपण सर्व करूया. अशा प्रकारे फोडून घ्यायचे, तर सर्व फोडून घेते मी. आपल्या फोडून झाल्या सगळ्या पुऱ्या. आता याच्यात आपण बटाटा भरू पहिला, त्यानंतर थोडंसं वाटाणा, असे सर्व भरून घेतेत मी. तिखट पाणी टाकूया पहिलं, तर गोड पाणी टाकून घेऊया. थोडासा कांदा, बारीक शेव टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त अशी चटपटीत आपली पानपुरी तयार आहे.